आजचा विषय आहे घरोघरी करोडपती. तर करोडपती हे थोडंसं त्याचा शब्दशः अर्थ न घेता त्याचा थोडा लाक्षणिक अर्थ घेऊया. ती एक संकल्पना म्हणून, आर्थिक स्वातंत्र्याची संकल्पना म्हणून त्याचा विचार करूया आणि आर्थिक नियोजनाला भक्कम पाया कसा आणता येईल, प्रत्येकजण आत्मसन्मानाने आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र कसा होऊ शकेल या विषयाचा उहापोह इथे मी आज आपल्यासमोर करणार आहे. पुण्यात कुठलाही विषय मांडताना पहिल्यांदा त्याला हरकत घेतली न गेली तरच नवल आहे की असल्या थेरांची काय जरूर आहे. आमच्या वाडवडिलांचं ह्या सगळ्या नियोजनाशिवाय व्यवस्थित चाललं, आमचंही व्यवस्थित चाललं, तर आता हे कसलं नवीन तुम्ही खूळ काढलंय? तर इथे समाजाची परिस्थिती कशी बदलत गेली आहे याचा जर आपण विचार करू. पूर्वी एकत्र कुटुंबाची पद्धत होती, कुटुंबाची सगळी अर्थव्यवस्था एकत्र होती. वडीलधारीच्या <clears throat> वडीलकीच्या अधिकारांनी कोणतरी त्या सगळ्याचं नियोजन करत होतं आणि कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला एक सुरक्षा कवच तिथे उपलब्ध होतं. उच्च शिक्षण घ्यायचंय, परदेशी शिक्षणाला जायचंय, तर त्याची सुद्धा जबाबदारी सगळं कुटुंब उचलत होतं. अपघात झाला, अकाली कोणाचं निधन झालं, त्या सगळ्याला सुद्धा खाली एक सुरक्षेचं जाळं होतं. आणि <clears throat> हे इतक्या ही इतकी रूढ पद्धत होती की तेव्हाच्या आंग्ल सरकारला उच्च शिक्षणाचा लाभ कुटुंबाला मिळावा का व्यक्तीला मिळावा अशा अर्थाचा एक कायदा सुद्धा संमत करावा लागला होता. Hindu Gains of Learning Act असं त्या कायद्याचं नाव होतं. तर त्यामुळे हे सुरक्षा कवच जे होतं ते असताना आर्थिक स्वातंत्र्याची जरूर तितकीशी नव्हती. हे जसं विमा कंपनी लाखो लोकांचे पैसे एकत्र करून एखाद्याला सुरक्षा देऊ शकतात, तसंच ही कुटुंब पद्धत तेव्हाची होती. तिथनं गोष्टी खूप बदलत गेल्यात. हम दो हमारे दो किंवा वपू काळे म्हणतात तसं चौकोनी कुटुंब ही सुद्धा आता थोडीशी मागची बाब झाली. आता बरीचशी कुटुंब त्रिकोणी असतात, त्यातले एक दोन कोण भारतात असतात, उरलेले कोण परदेशात असतात. तर त्यामुळे व्यक्तिगत पातळीवर आर्थिक स्वातंत्र्य असणं, व्यक्तिगत पातळीवर आर्थिक निर्णय घेण्याची क्षमता असणं याची जरूर शंभर वर्षापूर्वी नव्हती, पन्नास वर्षापूर्वी नव्हती. आज ती निश्चित निर्माण झाली आहे आणि पुढे ती वाढत जाणार आहे.
गुंतवणुकीचा विषय बोलताना दुसरी एक शंका बरेच लोक बोलतात की हे सगळं ठीक आहे, पण पैसे कुठे आहेत गुंतवणूक करायला? खर्चाची आणि <clears throat> उत्पन्नाची कशी बिशी तोंड मिळवणी होते. आज तुम्हाला माहिती आहे गरजा किती वाढल्या आहेत आणि त्यामुळे पैसे असते तर गुंतवणूक नक्की केली असती, पण आहेत कुठे पैसे? बघू उद्याचं उद्या. या दोन्ही कारणांच्या पुढे जाण्याची निश्चित वेळ आलेली आहे आणि याची दोन महत्वाची कारणं मी आपल्या पुढे ठेवणार आहे. पहिलं कारण ही आयुर्मानात झालेली वाढ. एकोणीसशे साठ साली, हे जागतिक बँकेने दिलेला तपशील आहे, एकोणीसशे साठ साली सरासरी आयुष्यमान भारतातलं एक्केचाळीस वर्ष होतं. दोन हजार पंधरा मध्ये ते अडुसष्ट वर्षांच्या पुढे गेलंय. साठीचा समारंभ तेव्हा कधी कधीच व्हायचा. आज सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी आपल्या आजूबाजूचे लोक आपल्याला सहजासहजी दिसतात. हे आयुर्मान जे वाढलेलं आहे त्याच्यात दोन भाग आहेत. एक भाग म्हणजे वैद्यकीय शास्त्रातली प्रगती. वैद्यकीय शास्त्रात एवढी प्रगती झाली म्हणजे आता <clears throat> मूत्रपिंडाचं प्रत्यारोपण किंवा लिव्हरचं प्रत्यारोपण हे आपल्या इथे पुण्यात होऊ लागलेलं आहे. अवयव दान करा म्हणून आज सगळीकडे सांगितलं जातं. तर एवढं तंत्रज्ञान वैद्यकीय क्षेत्रात वाढलंय, त्यांनी आमचं आयुष्य वाढलं आणि त्यांनी आमचे खर्चही वाढणार आहेत. असा प्रसंग कोणावर आला तर त्यांनी तीस पस्तीस लाख रुपये कुठून आणायचे, त्याच्यासाठी काय त्याला <clears throat> योजना करावी लागेल, हा पण विचार पन्नास वर्षापूर्वी करण्याची जरूर नव्हती. <clears throat> काम करण्याचं वय आणि निवृत्तीचं वय, पूर्वी तीस वर्ष पस्तीस वर्ष काम केल्यानंतर निवृत्तीचं वय दहा पंधरा वर्षाचं होतं. आज तीस वर्ष काम करण्याचं आणि कदाचित तीस वर्ष निवृत्तीनंतरचं वय. त्यामुळे ह्या काळात होणारे बदल पचवण्यासाठी मला गुंतवणुकीचं नियोजन करणं हे अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. हा झाला एक भाग.